नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी भोगीची भाजी. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने भोगीची चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी मेथीची भाजी घेतलेली आहे, थोडीशी नीट करून स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथं मी अर्धी वाटी मटर घेतलेले आहेत, एक बटाटा चिरून घेतलेला आहे, गाजर अर्धी वाटी, दोन वांगे चिरून घेतलेले आहेत, ओला हरभरा घेतलेला आहे, घेवड्याच्या शेंगा नीट करून घेतलेल्या आहेत आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कांदा पात. इथं मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे जिरे आणि मोहरी घालून घेत आहे. इथं मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ते घालून घेत आहे. कांदा छान असा तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये मी खोबरं आणि लसणाचं वाटण घालून घेत आहे. हे बी छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खोबरं, कांदा आणि लसूण छान असं तेलामध्ये परतून झाल्यानंतर तर यामध्ये मी भाज्या घालून घेत आहे. वटाणा, हरभरा, गाजर, शेंगदाणे, कांदापात, बटाटा, वांग आणि आणि घेवड्याच्या शेंगा हे सर्व भाज्या तेलामध्ये छान अशा मिक्स करून दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. बघू शकता तुम्ही, मी भाज्या ही मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनिट छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी मेथी घालून घेत आहे, ते बी छान अशी भाज्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, मेथी पण छान अशी भाज्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. तर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे आणि एक चमचा तीळ घालून घेत आहे. आता यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा घरगुती काळा मसाला. हे सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, इथं मी मसाले सर्व छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी तीळ तीळ वाटून घेतलेले आहे, ते घालून घेत आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे. एक एक चमचा घालून घेत आहे दोन्ही पण. तर हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी एक गिलास घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी मीडियम गॅसवर दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायची आहे.
इथं मी मीडियम गॅसवर दहा ते पंधरा मिनिट भाजी शिजवून घेतलेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया आणि बघूया भाजी शिजली का नाही. बघू शकता तुम्ही इथे छान असं बटाटा पण शिजलेला आहे आणि सर्व भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशी आपली पारंपरिक पद्धतीने चविष्ट आणि पौष्टिक अशी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही पण नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि झटपट अशी तयार होते. तर तुम्हाला ही भोगीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.